आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. शेतकऱ्यांना आतापर्यंतची पीक विम्याची सगळी थकीत रक्कम सोमवारी मिळणार आहे. खरीप दोन हजार बावीस पासून ते रब्बी हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस पर्यंतची ज्या ज्या ट्रिगरमधली भरपाई आणि ज्या हंगामातली भरपाई थकीत आहे ती सगळी भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. विशेष म्हणजे kharip hangam दोन हजार चोवीस मधली काढणी पश्चात nuksaan bharpai आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई अनेक शेतकऱ्यांना मिळाली नव्हती. ही भरपाई देखील आता शेतकऱ्यांना सोमवारी मिळणार आहे. kendriya krushi mantri Shivraj Singh Chouhan एका कार्यक्रमामध्ये एका क्लिकवर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही सगळी भरपाई जमा करणार आहे. pik vima कंपन्या आणि राज्य सरकारांनी त्या संबंधित सगळी तयारी करून ठेवली आहे. तशा सूचना केंद्रीय कृषी मंत्रालयानं राज्य सरकार आणि pik vima कंपन्यांना केलेल्या होत्या. थोडक्यात काय तर आतापर्यंत पीक विम्याची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांना सोमवारी दिलासा मिळण्याची शक्यता आहे. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की kharip hangam दोन हजार चोवीस मधले पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई तसंच काढणी पश्चात nuksaan bharpai pik vima कंपन्यांनी अनेक शेतकऱ्यांना अजून दिलेली नाही आहे. जुलै महिन्यापर्यंत pik vima कंपन्या सांगत होत्या की राज्य सरकारनं आपल्या हिश्श्याचा pik vima हप्ता भरलेला नाही, त्यामुळे आम्ही भरपाई दिली नाही आहे. परंतु राज्य सरकारनं आपल्या हिश्श्याचा पीक विम्याचा हप्ता हा जुलै महिन्यामध्ये pik vima कंपन्यांना दिला होता. तरी देखील अनेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आतापर्यंत पीक विम्याची भरपाई जमा झाली नव्हती. शेतकऱ्यांनी आपलं स्टेटस चेक केल्यानंतर राज्य सरकारकडं अनुदान किंवा विमा हप्ता पेंडिंग असल्याचं किंवा प्रलंबित असल्याचं दाखवण्यात येत होतं. परंतु प्रत्यक्षामध्ये राज्य सरकारांनी आपल्या हिश्श्याचा विमा हप्ता दिल्याचं कृषी विभागाकडून सांगितलं जात होतं. त्यामुळं नेमकं खरं काय, राज्य सरकारनं खरंच आपल्या हिश्श्याचा पीक विम्याचा हप्ता दिला की नाही, की विमा कंपन्या खोटं बोलतात, या संभ्रमामध्ये शेतकरी होते. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न अनुत्तरित होता तो म्हणजे ही थकलेली पीक विम्याची भरपाई नेमकी कधी मिळणार आहे? कारण pik vima पोर्टलवरती स्टेटस हे pik vima bharpai मंजूर झाल्याचं दाखवत होतं, परंतु या सगळ्या गोंधळांमध्ये शेतकऱ्यांमध्ये संभ्रम होता. परंतु आता हा सगळा संभ्रम थांबण्याची शक्यता आहे, कारण kendriya krushi mantri Shivraj Singh Chouhan यांनी पीक विम्यांना तंबी देत दोन हजार बावीस म्हणजे खरीप दोन हजार बावीस पासूनची सगळी थकीत रक्कम शेतकऱ्यांना देण्याची आता सूचना केलेल्या आहेत. सोमवारी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची भरपाई जमा करण्यासाठी केंद्रीय कृषी मंत्रालयानं विमा कंपन्यांना देखील काही सूचना केल्या आहेत. त्या सूचना नेमका काय केल्या आहेत ते देखील आपण पाहूयात. या सूचनांमध्ये विमा दाव्याची रक्कम विमा कंपन्यांनी मंजूर करावी, दाव्याची तयारी करावी, तसंच थेट खात्यात पैसे जमा करण्यासाठी दाव्यावर डिजिटल स्वाक्षरी करावी, अशा सूचना केंद्रीय कृषी मंत्रालयानं विमा कंपन्यांना केलेल्या आहेत. म्हणजेच काय तर सोमवारी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट पैसे जमा करण्यामध्ये कुठलीही अडचण येऊ नये याची काळजी घेण्याच्या सूचना राज्य सरकार आणि pik vima कंपन्यांना केंद्रीय कृषी मंत्रालयानं केलेल्या आहेत.
आता pik vima कंपन्यांनी राज्य सरकारनं अनेकदा सूचना देऊन देखील आणि मुख्यमंत्र्यांनी अनेकदा तंबी देऊन देखील शेतकऱ्यांना पीक विम्याची भरपाई दिलेली नाहीये. यामध्ये शेतकऱ्यांना संभ्रम होता की नेमकं राज्य सरकारनं खरंच हप्त्याची रक्कम दिली की नाही, की आणखीन कुठलं अनुदान पेंडिंग आहे. काही ठिकाणी अशी देखील चर्चा होती की काही जिल्ह्यांमध्ये pikvima भरपाईची रक्कम ही एकशे दहा टक्क्यांपेक्षा जास्त आहे. त्यामुळं जोपर्यंत सरकार वरची रक्कम देणार नाही तोपर्यंत शेतकऱ्यांना पीक विम्याची भरपाई मिळणार नाही. शेतकऱ्यांना आतापर्यंत म्हणजे बहुतांश शेतकऱ्यांना आतापर्यंत खरीप दोन हजार चोवीस मधले एकतर स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगरमधलेच भरपाई बहुतांश शेतकऱ्यांना मिळाली होती. अनेक शेतकऱ्यांना अजूनही काढणी पश्चात nuksaan bharpai आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई मिळाली नसल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलं होतं. वारंवार शेतकरी तसंच जिल्हाधिकाऱ्यांकडून राज्य पातळीवरती विचारणा केली जात होती की नेमकं पीक विम्याची भरपाई कुठं अडकली आहे, कारण राज्य सरकार सांगत होतं की पीक विम्याची जो काही हप्ता होता तो देण्यात आला, त्या संबंधीचा जी आर देखील काढण्यात आला आहे, कुठलंही अनुदान पेंडिंग नाही आहे, शेतकऱ्यांना pik vima कंपन्या पुढच्या काही दिवसांमध्ये भरपाई देईल, परंतु असं घडताना दिसत नव्हतं. त्यामुळं शेतकरी नेमकं pik vima भरपाई कधी मिळणार, त्यातच राज्य सरकारनं चालू खरीपापासून pik vima योजनेमध्ये मोठे बदल केले आहेत. मग मागची भरपाई मिळणार की नाही, की योजनेत बदल केल्यामुळं आता आम्हाला ही भरपाई मिळणार नाही, अशी देखील चर्चा काही शेतकऱ्यांमध्ये होती. परंतु आता या सगळ्या चर्चांना इथेच विराम मिळाला आहे, कारण केंद्रीय कृषी मंत्रालयानं खरीप दोन हजार बावीस पासून तरी आत्ताच नुकताच संपलेल्या रब्बी हंगामापर्यंतचे सगळे विम्याचे दावे निकाली काढण्याचा निर्णय घेतला आहे. सोमवारी एका क्लिकवर kendriya krushi mantri सगळ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये pikvima भरपाईची रक्कम जमा करणार आहेत. त्यामुळं आता सगळ्या शेतकऱ्यांचं लक्ष लागलंय ते सोमवारकडं. खरंच आम्हाला मंजूर झालेली पीक विम्याची भरपाई कृषी मंत्री एका क्लिकवर आमच्या खात्यात जमा करणार का, याकडं शेतकऱ्यांचं लक्ष लागू नये. आता आपण सोमवारी आढावा घेऊ की नेमकं खरंच असं घडलंय का. कृषी मंत्र्यांनी जे काही पत्राद्वारे सांगितलंय किंवा जे आता बातम्या पुढे येत आहेत की सोमवारी kendriya krushi mantri एका क्लिकवर शेतकऱ्यांचा आतापर्यंतचा थकीत विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करणार आहेत. सोमवारी नेमकं या संदर्भात काय अपडेट येतात त्याची माहिती आपण सोमवारी घेऊच. त्यासाठी आपल्या Agrowon चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.